गोंदवले खुर्द माण नदीवरील पुलाची उंची वाढवण्याची ग्रामस्थांची आर्त मागणी. गोंदवले खुर्द, तालुका माण परिसरातील ग्रामस्थ गेल्या अनेक वर्षापासून माण नदीवरील पुलाची उंची वाढवण्याची मागणी करत आहेत. या पुलाची उंची कमी असल्यामुळं नदीला थोडं पाणी आलं तरी पूल पाण्याखालीच जातो. त्यामुळं गावकऱ्यांचे दैनंदिन आयुष्य विस्कळीत होतेच, पण लहान मुलांचं शिक्षणही धोक्यात येतं. हा पूल माजी आमदार स्वर्गीय धोंडीराम वाघमारे यांच्या फंडातून उभारण्यात आला होता. मात्र नदीच्या पाण्याची पातळी वाढल्यानं आता या पुलाची उंची अपुरी पडत आहे. पूल पाण्याखाली गेला की गोंदवले खुर्द गावातील शेडगे वस्ती, कदम वस्ती, फाळके वस्ती तसेच राणंद, झाशी, शिखर शिंगणापूर, मार्डी या गावातील प्रवाशांना आणि वाहनधारकांना मोठ्या संकटांचा सामना करावा लागतो. सर्वात जास्त त्रास होतो तो गोंदवले खुर्द येथील गोपाळकृष्ण विद्यालयातील विद्यार्थ्यांना. शाळा नदीच्या पलीकडे असल्यानं पूल पाण्याखाली गेला की मुलांना शाळेत जाता येत नाही. अनेकदा ते पाण्यातून जाण्याचा प्रयत्न करतात, पण त्यामुळे त्यांच्या जीवितालाही धोका निर्माण होतो. परिणामी मुलांचं शिक्षण थांबते आणि शैक्षणिक नुकसान होतं. पालकांमध्येही असुरक्षिततेची भावना वाढीस लागली आहे. अलीकडेच गोंदवले खुर्द ते राणंद या मार्गावर नवा उंच दर्जाचा रस्ता तयार झालाय. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. पण पूल पाण्याखाली गेला की हा रस्ता आणि वाहतूक दोन्हीही ठप्प होतात. ग्रामस्थांच्या मते रस्ता चांगला झाला, पण पूलच अपुरा असल्यानं सगळा प्रवास अर्धवट राहतो. ग्रामस्थांचं म्हणणं आहे की विद्यार्थ्यांचे भविष्य आणि प्रवाशांचा जीव या दोन्ही गोष्टींशी निगडीत हा प्रश्न आहे. शासनानं तातडीनं पुलाची उंची वाढवून आम्हाला दिलासा द्यावा. आज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.